गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर पूर्वेच्या भवानी हाईट्स या गृहसंकुलातील रहिवाशांना दीड वर्षापासून पाणी मिळत नाहीये. त्यामुळे दररोज हजारो रुपये खर्चून त्यांना टँकरनं पाणी मागवावं लागतंय. बिल्डरने एम I D सीकडून पाणी पुरवठा करून देतो म्हणून प्रत्येक फ्लॅटमागे एक लाख रुपये रहिवाशांकडून घेतले, मात्र तरी देखील रहिवाशांना पाणी पुरवठा होत नाहीये. त्यामुळे रहिवाशांनी मनसेच्या नेतृत्वाखाली एम I D C कार्यालयावर धडक दिली. त्यावेळी बिल्डरने रहिवाशांकडून घेतलेले पैसे एम I D सीत भरले नसून कोणत्याही प्रकारची पाण्यासाठीची मजुरी एम I D सीकडून या सोसायटीला दिली नसल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे बिल्डरने घेतलेले पैसे कुठे गेले असा सवाल रहिवाशांनी उपस्थित केलाय. बिल्डरने आमची फसवणूक केली आणि आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवलं, त्यामुळे आता प्रशासनानं आम्हाला पाणी द्यावं अशी मागणी रहिवाशांनी केली आहे. तर मनसे या विरोधात येत्या आठ दिवसात आमरण उपोषण करणार आहे.
आपण अधिकाऱ्यांची भेट घेतली, नक्की काय विषय समजला आपल्याला?
पाण्यासंदर्भात आम्ही आता एम I D C या अ, जे एम I D सीचं जे ऑफिस आहे तिथे अंबरनाथ तिथे इथे आम्ही आलो आहे आणि अ, तुम्ही बघताय की आमच्याबरोबर त्या प- पनवेल हायवेच्या इथे राहणाऱ्या बऱ्याच बिल्डिंगचे रहिवासी इथे आलेले आहेत. बरेच दिवस ते हा प्राणी पाणी प्रश्न बदलापूरकरांना भेडसावतोय. आज तुम्ही बघताय की प्रखर उन्हाळा आहे आणि या उन्हाळ्यात असो, पावसाळ्यात असो किंवा कोणत्याही ऋतूत असो, पाणी ही सर्वसामान्यांची गरजेची गोष्ट आहे. कोणत्याही घरात पाण्याशिवाय कोणतंही काम होत नाही आणि यासाठी या लोकांनी जेव्हा आम्ही या प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोललो तेव्हा आम्हाला अशी माहिती मिळाली की त्या त्या तो जो बिल्डर आहे त्याने ती प्रोसेस केलेली आहे. त्याने प्रोसेस करण्यासाठी जो कागद आहे किंवा जो जी जो पेपर आहे तो यांना दाखवला आणि त्यांना सांगितलं की मी पाण्या पाण्यासाठी अप्रुव्हल आलेला आहे आणि जेव्हा ह्यांनी घरं घेतली तेव्हा M I D C approval म्हणजे चोवीस तास तुम्हाला पाणी देईल अशा पद्धतीची फसवणूक त्यांनी या बिल्डरनी किंवा इतरत्र बिल्डर्स हे त्या बदलापूरकरांची जी काही ते घरं घेतात त्यांची फसवणूक करतायत हे आपण आपणा सगळ्यांसमोर आलेलं आहे. तुम्ही बघता की घर हे प्रत्येकाचा घर हे प्रत्येकाचं स्वप्न आहे आणि ते करत असताना कोणतंही आपण जेव्हा घर घेतो तेव्हा मी कोण काय काय प्रोसेस आहे त्यांना जे आश्वासित केलं जातं त्यासाठी त्यावर ते विश्वास ठेवतात आणि तिथे घरं घेतात. पण आता घरं घेतल्यानंतर अनेक वर्ष त्यांना पाण्याची समस्या भेडसावते, त्यांना पाणी मिळत नाहीये. पैसे त्यांनी लाख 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 रुपये प्रत्येक घरामागे त्यांनी काढलेत आणि त्याचे एक सर्टन अमाऊंट इथे पुटअप केलेली आहे, पण त्यांचं जे काही पाणी कनेक्शनचं अप्रुव्हल आहे त्यांना मिळालेलं ते सांगतात की आमच्याकडे फक्त इंडस्ट्रीयल एरियाचं जे पाणी पुरवठ्याचं काम आहे ते आम्ही बघतो, याच्यासाठी जे अप्रुव्हल मिळेल ते अंधेरी ऑफिस, त्यांचं जे मेन ऑफिस आहे त्यांच्या अधिकाऱ्यांकडनं ते अप्रुव्हल मिळणार आहे. तर आता आम्ही काही दिवसातच आम्ही त्यांचा त्याचा पाठपुरावा करून या सर्व ह्या ज्या हे जे नागरिक आहेत यांना घेऊन आम्ही तिथे उपोषणाला जाणार आहोत, कारण की पाणी हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि ह्या सगळ्या रहिवाशांना ची जी काही फसवणूक झाली आहे, मग कोणताही बिल्डर असो, ते असे आश्वासित करतात की आम आमच्याकडे चोवीस तास पाणी मिळेल, तर ही पूर्णतः फसवणूक आहे. त्या नागरिकांना माहितीही नसतं की पाणी मिळणार आहे आपल्याला की नाही मिळणार. बिल्डर जो काही प्रोसेसनुसार सांगतो किंवा जे अटीशर्ती सांगतो की नाही आम्ही हे देऊ हे देऊ, ते ॲग्रीमेंटमध्ये आहे किंवा त्या पे पेपर वर्कमध्ये आहे, परंतु वस्तुस्थितीत हे बिल्डर लोक अत्यंत घाणेरडी फसवणूक ह्या सर्वसामान्य नागरिकांची करतात. आज त्यांना मानसिक शारीरिक हा मनस्ताप पण आहे, पण पैसे देखील त्यांचे जात आहेत. आज त्यांनी कुठे कुठे कर्ज काढून कुठून कुठून ते पैसे जमा केलेत आणि आजही दोन तीन वर्ष झाले की त्यांना पाण्याची या समस्येला तोंड द्यावं लागतंय. जे महापालिका किंवा इतरत्र लोकांकडनं जो बिल्डर त्याच्याशी चर्चा करून त्या बिल्डरकडनं जे काही पाणी उपलब्धता होतीये ते पण पूर्णतः होत नव्हती. मनसे आमचे संगीता चेंदवणकर आणि आमचे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तिथे पाठपुरावा केल्यानंतर त्यांच्याशी भेट घेतल्यानंतर त्यां बिल्डरनी पण त्यांना जे पाण्याचे टँकर आहेत ते वाढवले. परंतु आता तुम्ही बघताय की रहिवाशी आमची स ज्या नागरिक आहेत त्यांनीही सांगितलं की तिथलं पाणी किती घाणेरडं आहे, त्यांच्या प्रभागात किंवा त्यांच्या बिल्डिंग्समध्ये लोक आजारी पडत आहेत. तर मला असं वाटतं की ही जबाबदारी प्रत्येकाची आहे, म्हणजे महानगरपालिका असेल, एम I D C असेल, प्राधिकरण असेल, सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण की पाणी हे जर आम्ही सर्वसामान्य नागरिक सगळ्या प्रकारचा टॅक्स भरतो, मग कचऱ्याचा असो, पाण्याचा असो, विजेचा असो किंवा काय, त्या सगळ्यावर जी एस टी लागून आम्हाला जर येत आहे तर आम्हाला ती उपलब्धता मिळणं हा आमचा अधिकार आहे आणि त्या अधिकारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही कायम त्या सर्वसामा सर्व नागरिकांबरोबर आहे, कारण की आम्ही देखील त्या नागरिकांमधलेच एक प्र आहोत. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की ह्याच्यासाठी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय मिळवण्यासाठी आम्ही आमचे मनसे स्टाईलनी जे काही करता येईल, आम्ही आता एक रिक्वेस्ट म्हणून आलोय, जेव्हा आम्हाला ज्या पद्धतीने मनसे स्टाईलने उतरायचं आहे तेव्हा आम्ही नक्कीच उतरणार आहोत.
बदलापूर शहरामध्ये एम I D सीचं पाणी चोवीस तास मिळेल अशा आशयाचे बॅनर लावून बऱ्याच बिल्डर लोकांनी त्यांचे फ्लॅट, त्यांच्या सदनिका विकलेल्या आहेत आणि लोकांची फसवणूक झालेली आहे. आज आम्ही एम I D सीमध्ये पाण्याच्या विषयासंदर्भात जाब विचारण्यासाठी ज्यावेळेला अधिकाऱ्यांकडे आलो त्यावेळेला इथे आम्हाला असं उत्तर मिळालेलं आहे की वरतूनच त्यांनी पाण्याचे जे कनेक्शन्स आहेत किंवा M A M I D सीचे जे पाणी आहे ते पाणी देणं बंद केलेलं आहे. त्या प्रोसिजरला जवळजवळ पाच वर्ष अजून जाणार आहेत. त्यामुळे ही सरळ सरळ लोकांची फसवणूक आहे. मोठे मोठे बॅनर लावून आपल्या सदनिका ह्यांनी विकत विकल्या आणि लोकांनी त्या विकत घेतल्या, लोकांची फसवणूक झालेली आहे. त्या संदर्भात आम्ही नक्कीच वरिष्ठ जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधू आणि हा जो विषय आहे हा विषय तडीस नेऊ. पण त्या त्या अगोदर मी आपल्याला सर्वांना एवढंच सांगेन की जर लवकरात लवकर बदलापूर शहरातला हा एम I D सीचा पाण्याचा विषय जर सुटला नाही तर मनसे मनसे स्टाईलने आंदोलन तर करेलच, पण त्याचबरोबर मी स्वतः या विषयासाठी येत्या आठ दिवसात उपोषणाला बसणार आहे आणि ते उपोषण आमरण असेल.
काही बिल्डर जाणीवपूर्वक दिशाभूल करतायत, पाणी चोवीस तास मिळणार, या संदर्भात आपण काय तक्रार करणार आहात?
नक्कीच बिल्डर लोकांनी तर सरळ सरळ फसवणूक केली असं मी म्हणेन. इथे आल्यानंतर आम्हाला ज्यावेळेला समजलं की लोकांकडनं पैसे घेतलेले आहेत, म्हणजे पर फ्लॅट एक एक लाख रुपये घेतलेले आहेत आणि साठ लाख रुपये तिथे भरलेले आहेत, मग ते पैसे नक्की गेले कोणाकडे आणि पाण्याचं कनेक्शन का मिळत नाही हा मोठा विषय आहे. लोकांची सरळ सरळ फसवणूक केलेली आहे आणि त्या फसवणुकीसाठी आम्ही नक्कीच रस्त्यावर उतरू.
आज आम्ही M I D C water देणार म्हणून आम्ही ह्या पाणी सप्लायर इथे ऑफिसमध्ये आम्ही आज आलेलो अंबरनाथला आणि अक्षरशः त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की आम्ही सँक्शन लेटरला अप्रुव्हल दिलेलंच नाही आहे, आमच्या इकडनं अप्रुव्हल झालेलंच नाही आहे. मग आम्हाला हे कळत नाही की बिल्डरने नक्की आमच्याकडनं पैसे घेतले जे एक एक लाख रुपये ते घेऊन कोणाला दिले, कोणाकडे दिले? जर एम I D C वॉटरवाल्यांना इथे ऑफिसमध्ये दिले नाहीत, पैसे आमचे जमा नाही आहेत, मग आमचे पैसे गेले कुठे आणि आमचं पाणी अजून का येत नाही आहे? आम्ही किती दिवस असं टँकरचं पाणी पित राहायचं आहे? आणि ही आमच्याच इमारतीची समस्या नाही आहे, ही आमच्या इकडच्या बदलापूर जेवढा आमचा जो एरिया आहे त्या इथे जेवढ्या पण बिल्डिंगी आहेत तेवढ्या सगळ्यांची ही समस्या आहे. तर प्लीज मी अशी विनंती करते की कृपया आम्हाला ह्याच्यासाठी मदत करावी सगळ्यांनी की आम्हाला आमचं पाणी हे द्यावं, नाहीतर आम्हाला आम्ही एवढं पस्तावतोय आता तिथे घरं घेऊन की असं वाटतंय की आता विकावं ते घर, एवढं पस्तावलेलं आहे आम्ही तिथे घरं घेऊन. जर पाण्याचा अशी समस्या ही कंटिन्यू चालू राहिली तर आम्ही कुठे जायचं हे आता आम्ही शासनालाच विचारणार आहे, कुठे जायचं आम्ही.
घर घे घेतलं त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं का पाणी किती आहे?
हो, पाणी चोवीस तास देणार. आमच्याकडे जे पेपर्स आहेत, ॲग्रीमेंट्स रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये सँक्शन केलेलं आहे, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की पाणी तुम्हाला चोवीस तास M I D C water even एवढं पण त्यांनी लिहिलेलं आहे, ते आम्हाला मिळणार करून. आमच्या इथे टोटल नव्वद घरं आहेत, एका बिल्डिंगमध्ये नव्वद आहेत. अजून आमची ए विंग पण आहे, अशा बिल् दोन बिल्डिंग आहेत आमच्या. आमच्या एका इमारतीमध्ये नव्वद घरं असून आज आम्हाला टँकरचं पाणी प्यावं लागतं, ते पण आम्हाला कमी मिळत होते. मनसेच्या ह्यांनी जेव्हा आमच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले हे लोक, तेव्हा आम्हाला कुठेतरी त्या बिल्डरने आम्हाला दहा टँकर तरी आणून देतोय तो. आता आम्हाला तेवढं पण पाणी प्यायला मिळत होतं आणि ते पाणी आणतो तर आमच्यावर उपकार करतो, ते आणतो तर ते कुठून आणतो, काय आणतो, इतकं घाणेरडं पाणी देतो तो की आमच्याच घरातले बरेच जण आजारी पडत आहेत, बिल्डिंगमधलेच पूर्ण आजारी पडतात लोक. तर आम्ही आता ह्या वेळेस कोणाकडे जायचं, कोणाकडे पाणी मागायचं?
आम्ही बावीसाव्या वर्षी आमच्याकडनं सगळे पैसे घेतलेले आहेत आणि लेटर आम्हाला दिलेलं आहे, आम्ही घरं घेतलेली आहेत आणि तेव्हापासून आम्ही पैसे भरलेले आहेत. आजपर्यंत आम्हाला दोन ते काय तीन अडीच वर्ष झाली, तेवढ्या वेळात आम्हाला पाणी एक थेंब आलेलं नाही आहे एम I D C. आणि लाईन पण टाकलेलं आहे. इव्हन हे बोलतात की आम्ही पैसे घेतले, आम्ही घेतले नाही आहेत पैसे तुमच्याकडनं, बिल्डरने पैसे घेतले, लाईन आमच्याकडनं आलेत. मग हे का म्हणून असं बोलतात की आम्ही अ, पाणी देत नाही करून, आम्ही आमच्याकडे सँक्शन नाही झाले करून, मग आम्ही जायचं कोणाकडे आता?
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.